कारलं ह्या पद्धतीने करायचं. मी कारल्याला सारण काय काय घेतलेलं आहे बघू शकताय. तर त्याच्यात अजून गरम मसाला ते टाकायचा आहे. आणि कारलं घेतलंय, कारलं कडू होऊ नये म्हणून कारलं कशा पद्धतीने बनवायचं हे बघा. आता माझी पद्धत कारलं बनवायची बघा. तर आता हे कारलं घेतलंय मी, इथं मिठाचं पाणी घेतलंय. त्या मिठाच्या पाण्यात मी आता कारलं दोन ते तीन मिनटं भिजत टाकत आहे. बघू शकताय तुम्ही, असं भिजून द्यायचं हे कारलं दोन ते चार मिनटं किंवा दहा मिनटं ठेवलं तुम्ही तरी चालते, गडबड नसेल का भाजीची तर. तर मला डबा बनवायचा, त्यामुळं मी काय केलं आहे, पॅनमध्ये मी इथं तेल टाकलेलं आहे गरम करायला. तर त्यामध्ये मला आता हे सारण घेतलेलं आहे ना, ते टाकणार आहे मी भाजून घ्यायला. आणि ही चला तर आता मी खोबरं मिरची टाकलेली आहे. खोबरं मिरची टाकली तर राहिलेलं आपल्याला हे कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे, ते पण ह्याच्यात टाकायचं आहे भाजून घ्यायला. कोथिंबीरच्या काड्या धुवून ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये मी काल. तर आता हे सगळं सारण भाजून घ्यायचं आहे. गॅस फुल केलाय, बघू शकताय. तर बघू शकताय तेच मसाला भाजून घेतलेलं. हे बघा मसाला भाजून घेतलाय. ह्याच्यातच आता मी काय करत आहे, हळद आणि धना पावडर ही त्याला टाकून घ्यायची, त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. त्या परत वरनं आपल्याला ही कारलं भिजत घातलेलं ते टाकून बघू शकताय. ते एक जीव करून घेतलाय मी त्याला मिठाचा, हळदीचा, धना पावडरचा. तर मी दळून घेत आहे. तर ह्यामध्ये पण आपल्याला थोडीशी धना पावडर टाकायची आहे, बघू शकताय. ह्याच्यामध्ये धना पावडर टाकत आहे. तर आता मी ही मिक्सरला दळून घेत आहे. बघू शकताय त्यामध्ये तेल सुटलंय, त्याला तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून घेतलं की मी गरम मसाला घेतलाय ते पण टाकून घ्यायचा आहे. तर आता हे वाटण केलं होतं, हे वाटण पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. याला पा तेल सुटूपर्यंत तसंच ठेवायचंय. नंतर मग मिक्स करायचे कारलं ते वाटण घेतलेलं आपण दळून खोबरं वगैरे. बघू शकताय आता हे तेलामध्ये फ्राय झालंय. आता हे मिक्स करायचंय.
तर आता ते मिक्स करून घेतलंय, तर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. का तर काल कारलं तेलात फ्राय केलेलं आहे ना, त्यामुळं पाणी पण लय लागत नाही. अजून थोडंसं पाणी टाकत आहे मी. ते पाच ते दहा मिनटं शिजून द्यायची भाजी.